असे पाच पदार्थ आहेत की जे फ्रीजमध्ये ठेवले तर तुम्ही कॅन्सरला बळी पडू शकता.
पहिला पदार्थ आहे लसूण. बऱ्याच वेळा काही महिला काय करतात की बाजारातून आणलेला लसूण सरसकट सोलून महिन्याभराचा किंवा आठवडाभराचा एकत्र फ्रीजमध्ये ठेवतात. पण असं करणं पूर्णतः चुकीचं आहे, कारण यावर एक मोठी प्रक्रिया होते. यावर बुरशीची वाढ व्हायला सुरुवात होते आणि ज्यामध्ये पॉयझनिंग तयार होतं, विष तयार होतं आणि हे कॅन्सरचं देखील एक कारण असू शकतं, असं संशोधनात सांगण्यात आलेलं आहे. आता दुसरा पदार्थ कांदा. शिल्लक राहिलेला कापलेला कांदा तसाच फ्रीजमध्ये ठेवला जातो, पण कापलेला कांदा कुठल्याही रेफ्रिजरेटरमध्ये ठेवला तर त्याच्यामधला स्टार्च साखरेमध्ये बदलतो आणि त्याला सहज बुरशी लागते. अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवल्यास तुमच्या फ्रीजमध्ये देखील घातक जीवाणू आणि बॅक्टेरिया प्रवेश करू शकतात. एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याच वेळा कांद्याचा भाव वाढतो आणि मग महिला कांदा जपून वापरतात. जिथे एक लागतो तिथे अर्धा वापरतात आणि अर्धा फ्रीजमध्ये ठेवतात. तुम्ही ह्या अजिबात करू नका. पाहिजे तेवढंच कांदा कट करा, नाहीतर हा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता तिसरा पदार्थ अद्रक किंवा आलं. बरेच लोक रेफ्रिजरेटरमध्ये आलं ठेवतात, पण मार्केटमधून येताना ह्या आल्यावर खराब होऊ नये म्हणून विशिष्ट पदार्थांचा लेप लावलेला असतो. हे आलं जर फ्रीजमध्ये ठेवलं तर याच्यात एक प्रकारची बुरशी चढू शकते. ही बुरशी एक केमिकल तयार करते आणि या केमिकलमुळे तुमची किडनी आणि लिव्हर निकामी होण्याचा धोका मानला गेला आहे. म्हणून नेहमी एक, आलं सामान्य तापमानात ठेवा. दोन, बाजारातून आणल्यानंतर त्याला मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवा. त्यानंतर ते धुवून पुसून कोरड्या फडक्यावर सुकवून प्रकाशापासून दूर ठेवा. ही चूक टाळली तर तुम्ही कॅन्सर आणि विषबाधेच्या धोक्यापासून वाचाल. आता चौथी गोष्ट आणि त्यानंतरचा पाचवा पदार्थ, ज्यामुळे सगळ्यात मोठा धोका आहे, तो पदार्थ आहे शिजवलेला भात. उरलेला भात बरेचसे लोक फ्रीजमध्ये ठेवत असतात, पण हा भात जर फ्रीजमध्ये 24 तासांपेक्षा जास्त काळ राहिला तर 24 तासांनंतर त्याच्यामध्ये खूप भयंकर प्रकारचे जीवाणू विषाणू तयार होतात. एका संशोधनात असं निदर्शनास आलं आहे की एक वेळेस 100 दिवस जुनं सडलेलं मांस खाल्लेलं चांगलं, पण 24 तासांहून अधिक शिळा झालेला भात खाणं खूप वाईट आहे, कारण तांदळामध्ये फूड पॉयझनिंग होण्याची प्रवृत्ती असते, ज्यामुळे प्रचंड वेगाने त्यात विषारी पदार्थ तयार होतात आणि मानवी आरोग्याला मोठा धोका होऊ शकतो. त्यामुळे शिजवलेला तांदूळ फ्रीजमध्ये ठेवू नका आणि ठेवलाच तर 24 तासांच्या आत त्याचा वापर करा. त्यानंतर पुढची गोष्ट आहे टोमॅटो. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याची चव आणि पोषक घटक दोन्ही नष्ट होतात. टोमॅटो नेहमी रूम टेम्परेचरला ठेवा. पुढची गोष्ट आहे शिमला मिरची. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तिचा कुरकुरीतपणा आणि विशिष्ट चव दोन्ही निघून जाते. पुढची गोष्ट आहे काकडी. एका सायन्स रिपोर्टनुसार काकडी 10 डिग्रीपेक्षा कमी तापमानात 3 दिवस ठेवली तर ती वेगाने सडू शकते. त्यामुळे काकडी फ्रीजमध्ये ठेवणे टाळा. आणि त्याचबरोबर बटाटा हा देखील फ्रीजमध्ये ठेवणं टाळायचा आहे. या अशा काही गोष्टी आहेत की ज्या फ्रीजमध्ये न ठेवता गरज नसेल तर फेकून दिलेला बऱ्या. पैसे जातील म्हणून विचार करून त्या फ्रीजमध्ये ठेवून वापरू नका, असा महत्त्वाचा सल्ला देण्यात आला आहे, ज्यामुळे फूड पॉयझनिंग होऊ शकतं.